आणि नेत्यांचा जो विषय राहिला तर आता जसं आम्ही पक्ष आहे सगळे पक्षाचे एकमेकांशी संबंध असतात त्याचा अर्थ असा नाही होत की त्यांना सपोर्ट जात जातोय ठीक ना आहे नाथाभाऊंचा विषय ना। ना तो वेगळा ने, आहे नाथाभाऊच्या विषयाच्या संदर्भात मी इथे जास्त काही बोलणार नाही पण आणि नेहमी मी कधी ह्या भानगडीत पडली पण नाही कारण की एका बाजूने नाथाभाऊ माझ्या सासरे आहेत तर मला नेहमीच त्यांचा आदरही आहे दुसरीकडे गिरीश काका आहे आज ते माझे वडिलांसारखे आहे मला मुलगी मानतात आणि आमचे पक्षाचे ते नेते आहेत तर ते पण मला तेवढेच जवळचे आहे यामध्ये नक्की सँडविच भाज होतं पण मी नेहमी प्रयत्न करते की दोघांचे वाद कसे कमी होतील पण पक्षाच्या कामासाठी मी कधी कॉम्प्रोमाइज केलं नाही आणि म्हणून ह्या निवडणुकीमध्ये पण मी पूर्ण ताकदी नाही मुक्ताईनगरमध्ये शिंदेगडासोब समोर मी भारतीय जनता पार्टीचं पूर्ण पॅनल उभं केलेलं आहे आज आदरणीय देवेंद्रजी माझ्यासोबत आहे आदरणीय गिरीश भाऊ गिरीश काका माझ्यासोबत आहे भाजपचे सगळे लोक आमच्या सोबत आहेत संजू भाऊकडे निवडणुकीची जबाबदारी आहे संजू भाऊ सावकारे सोबत आहे म्हणजे भाजपचे सगळे आमचे पदाधिकारी माझ्या सोबत आहे आणि मुक्ताईनगर मध्ये आम्ही ताकदीने लढू चोपड्यातल्या विजयाबद्दल किती